माता की भारत माता की. मागच्या प्रशिक्षणार्थी बांधवांना निश्चित या ठिकाणी रोजगाराची गरज नाही वाटतं असं दिसतंय. कृपया आपण सर्वांनी या ठिकाणी घोषणा द्यायची आहे आणि या प्रशासनाचं लक्ष आपल्या सर्व प्रशिक्षणार्थ्यांकडे वेधलं गेलं पाहिजे. एवढ्या मोठ्या प्रमाणात आपला आवाज आयुक्तांपर्यंत गेला पाहिजे. भारत माता की. सर्व प्रशिक्षणार्थी एकजुटीचा, प्रशिक्षणार्थ्यांना नियमित रोजगार, प्रशिक्षणार्थ्यांना नियमित रोजगार, अरे रोजगार आमच्या हक्काचा, रोजगार.
एक मिनिट हा, मी घोषणा देतो. रोजगार द्या, रोजगार द्या. तुम्हाला देवेंद्र मामा रोजगार द्या. दुसरी गोष्ट, रोजगार द्या, रोजगार द्या. अजित मामा रोजगार द्या. रोजगार द्या, रोजगार द्या. एकनाथ मामा रोजगार द्या. अरे रोजगार द्या, रोजगार द्या. अरे रोजगार द्या, रोजगार द्या. अरे रोजगार द्या, रोजगार द्या. रोजगार द्या, रोजगार द्या. अरे आवाज येत नाही, आवाज. जेवण करून आले का सगळे?
मामा, अजित दादा, अजित दादा, लाडके देवा भाऊ, लाडके.
थोडं मागे या ना, मागे या थोडं.
पाठपुरावा केला ना सर, त्यांनी आम्हाला तुम्हाला कळवतो.
ये इधर है. हा घेतो. हो, येतो. थोडं पीछे आ जाओ ना सर.
आणि सर, आतापर्यंत जेवढे आम्ही आंदोलन केले, आता नागपूर संविधान चौकात आयुक्तालयाने आमचं कॉन्टॅक्ट केलं ना लगेच, म्हणून मी त्याला काही विषय नाही ना. आणि आमचे बारा आंदोलन झाले, पण आम्हाला कधी असं झालं नाही.
आता आता आम्ही शांततेनं
काही विषय नाही, एकदम सर्व पोरं आपले जे आम्ही हक्काने सांगतो.
सगळे क्वालिफाईड लोक आहेत.
क्वालिफाईड पोरं आहे सर्व, छत्तीस जिल्ह्यातून आले.
पुन्हा
थांबा, एक. बोला जरा लवकर. बाजूला. छत्तीस जिल्ह्यातून आले.
पूर्ण महाराष्ट्र काय मागण्या बिगण्या आहेत दाखवा.
मागणी पत्र दिलंय. हे इथं नाही का?
काय?
हे,
सोळा आणि चौदा.
चौदाला पण दिलं.
पत्रकार परिषद आणि चौदाला पण दिले.
ओसी आमच्याकडे.
काय झालं त्यावेळेस मुख्यमंत्र्यांचे प्रोग्राम होते सर्व. चौदा, पंधरा, सोळा, सतरा, चार दिवस आम्ही
तिकडे या. हे संख्या बघून तुम्हाला परमिशन भेटली. मी एकटा असताना परमिशन दिली असती का? पोलीस गाडीत बसा आणि चला म्हणले असते. म्हणजे संख्येला किती महत्व आहे हे लक्षात घ्या. त्याच्यामुळं मी वारंवार तुमच्या चॅनलवर मी इंजिनियरवर सांगायला लागलो, जरा संख्या वाढवा. पण हे प्रशिक्षणार्थी एवढे लेचे पेचे नाहीत. आता हे प्रशिक्षणार्थी मजबूत झाले आणि कुठल्याही पातळीवर लढायला आणि मरायला सुद्धा तयार आहे.
आहेत का नाही लढायला तयार? वेळ प्रसंगी मरायला बी तयार राहावं लागेल. धन्यवाद. आता मी
प्रशिक्षणार्थी एकजुटीचा, प्रशिक्षणार्थी एकजुटीचा, जय भवानी.
चाकूरकर साहेब, तुम आगे बढ़ो.
म्हणे त्यांचं. ए भैया, सरक बाजू.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
हम सब
अरे, चेहरे दिसू द्या.
हम सब हम सब जय भवानी, छत्रपती श्री शिवाजी महाराज की.
हे काय आहे रस्त्यावर? हे आकाशवाणी बाजू.
कालावधी एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थ्याचा संपलेला आहे. आता या प्रशिक्षणार्थ्याला हे सरकार निवडणुकीमध्ये वापरून घेतलं, लाडका भाऊ लाडकी बहीण अशा पद्धतीचं नामाभिधान केलं आणि सत्तेत आल्यानंतर या लाडक्या भावाला, या लाडक्या बहिणीला वाऱ्यावर सोडून देण्याचा विचार या सरकारचा दिसतोय. या सरकारची मनीषा चांगली दिसत नाही. त्यामुळं आम्ही या सरकारला या क्रांती चौकातून, स- छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकातून इशारा देऊ इच्छितो की छत्रपती संभाजी महाराजाचे आम्ही मावळे आहोत, छत्रपती शिवरायाचे आम्ही मावळे आहोत. छत्रपती शिवराय म्हणत होते, या राज्यातल्या रयतेला सुखी ठेवण्याचा मूलमंत्र राजांनी दिला होता. ज्या प्रशिक्षणार्थ्यामुळे तुम्ही सत्तेत बसलात त्या प्रशिक्षणार्थ्याला तुम्ही आता बेरोजगार करू नका. यांना कायमस्वरूपी नियमित रोजगार द्या, यांच्या मानधनामध्ये दुप्पट वाढ करा. ही माफक अपेक्षा घेऊन आम्ही या क्रांती चौकातून या बोंबाबोंब आंदोलनाला सुरुवात करतोय.
काय सांगाल आजच्या, म्हणजे मुख्यमंत्री वगैरे मान्य करतील या आंदोलनाची दखल घेतील?
मुख्यमंत्री मान्य नाही केले तर मुख्यमंत्र्याच्या बाकड जाणार आहोत दिल्लीमध्ये आम्ही. बाला मान्य करावं लागेल त्यांच्या. देवेंद्र मानत नसतील तर नरेंद्रकडे जाऊ.
चाकूरकर.
एक लाख चौतीस हजार जे युवा प्रशिक्षणार्थी आहे यांच्या हक्काची ही आज छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकामध्ये निर्णायक लढाई आहे. आणि जर यानंतर, या लढाईच्या नंतर जर या सरकारने, म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे दोन उपमुख्यमंत्री यांनी जर या तरुण रोजगार तरुणांना जर कायमस्वरूपी रोजगार आणि मानधनामध्ये दुप्पट वाढ जर दिली नाही तर यांचं यांच्या खुर्च्या आम्ही खाली केल्याशिवाय राहणार नाही. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये हे महाराष्ट्रातले एक लाख चौदा हजार प्रशिक्षणार्थी यांचे त्यांचे परिवार यांच्या विरोधात भूमिका घेईल, हे आम्ही या ठामपणे सांगू इच्छितो.
हमारी.